10 वाजता, 10 वाजता दम बिर्याणी.
अरे वहीन बाबू, थांब राव. नाही नाही, ए, कुणाला नाही, कुणाला नाही.
काम कधीच मिस्त्री घेत नाही, एवढं ध्यानात ठेवा.
अर्धा अजून स्टार्टच नाही झालं.
हॅलो गाईज, तर गाईज आज आपला प्लॅन ठरलाय रात्री 8 वाजता. इकडे कोणाला आलेला आहे, डायरेक्ट कुठून आलाय, भाळून येऊन आलेला आहे. हे बघा इथं तुम्हाला लाकडं बिकडं दिसतात का इथे? हे बघा इथं आम्ही चूल बनवलेली आहे. तर आम्हाला आता बिर्याणी बनवायची आहे. तर बाबून ते आता वरून घेऊन येतात सगळं मटेरियल. इकडे हे बघा, हे आपले चिकन बिकन सगळे रेसिपी घेऊन आपले आचारी प्रसाद शेट आणि इकडे हे बाबू, बाबूडन बाबू लांबूनच भोगलं लावित भाऊ. कसलाय बेकार भाऊ. कुठं चालला बाबू?
नियोजनाला.
इकडे बाबू लगेच सुरू झालाय. बाबू कसं एकदा एकदा. इकडं आपले मेन आचारी प्रसाद भैया, दाढीवाला प्रसाद भैया, ती यांनी चुलबिल पेटवलेली आता.
गाडीवाला रामे.
बस बस.
इकडे सगळं मटेरियल नियोजन रेडी आहे.
#302.
#302 करून आणलेला आहे इथे.
102 वाला.
डायरेक्ट मॅरिनेट करून आणलेला आहे.
102 वाला मेंबर आहे आयो याचे का बघा.
102 मे, 102 मे काय विषय?
ते लय मोठा विषय गुन्हेगारीचा क्षेत्रातला.
पाणी टाक. भात शिजवून घेऊ ना.
तर इकडे तुम्ही बघू शकता आता.
दम बिर्याणी म्हणतो. 10 वाजता, 10 वाजता दम बिर्याणी.
तुम्हाला पण बिर्याणी. अरे वहीन बाबू, थांब राव. म्हणा रे.
10 वाजता.
होती बाबे तुला.
एक नंबर आता बिर्याणी. अरे गपरे बाबू. या ठिकाणी बाबू पेटलाय, उशीर असाच झालेला आहे.
पाणी.
पाणी मग काय पाणी नाही टाकायचं त्याच्यात? अरे भाऊ, तू कोणता आचार्य असला?
अरे दम बिर्याणी बनवायची म्हणतो यो यो. तेल टाकायचं सोडून पाणी टाकीतो यो.
याला अक्कल आहे का?
तेवढीच तोच पाणी होतं आपल्याला.
ए यार आहे ना अजून आणू राव. लागेल का एवढं? भात लगेच शिजवायचं का?
मग तो तेच म्हणतोय, आधी भात शिजून घ्या, मग सेपरेट सेपरेट करा.
मग काय शिजव ना भात. हा.
तुम्हाला चिकट लागत.
तुला ते करायचं, तू ते कर.
तुला जे करायचं ते कर.
कर ना लवकर, टाक ना इथे ब्लॉग. सगळे मेंबर बघा ते कायला बघते ते एवढं वेळ.
हा, येडे बिडे.
एडा बाबे बघतो ना.
बिर्याणी झाली पाहिजे टपक्याची. तर लोक तेवढ्यासाठी रेसिपी बघते, त्यांना बी बनवायची बिर्याणी.
घे रे. ए, काढ रे, तांदूळ काढ, तांदूळ काढ. ए.
कुणाल?
ए.
कुणाल बेबी?
कुणाला बेबी नुसता पुजण्याचा लायकीचा आहे.
सगळ्यात पहिले इंग्रेडियंट जातात, काय म्हणते त्याला?
काय म्हणतात रे?
सांगा ना आचार्य तुम्ही राव.
थांब थांब, कुणाल कुणाल.
हो आचार्य, सांगा ना.
बाब्या काय म्हणतात त्याला?
खडा मसाला.
खडा मसाला.
खडा मसाला.
या ठिकाणी चाललेत बिर्याणी माहिती ना फी ती.
चाललेत बिर्याणी करा. माहिती नाही यांना. ए, थोडंसं टाकतील.
हे काय आहे?
बस, बस.
थोडं.
या ठिकाणी तेल.
येडा थोडंसं आहे का रे, तू नंतर टाक ना त्या.
येते का?
मग.
येते का? मग घाला हे सर.
ए, राम, नाही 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 नाही, ए, कुणाला नाही, कुणाला नाही.
अर्ध काम कधीच मिस्त्री घेत नाही, एवढं ध्यानात ठेवा.
अर्धा अजून स्टार्टच नाही झालं.
स्टार्ट झाले.
ए, नाही नाही.
मसाले,
ए, आता काय करायचं?
तुला दिली चूल पेटवून बरं का.
ते या ठिकाणी आपले आचार्य साहेब आता मीठ टाकताना.
खतम, बाय बाय, टाटा.
तुला काय करायची बाकी? मी बनवणार नाही.
ए नाही नाही, ओ आचार्य, आचार्य असं नाही, आचार्य.
चांगली नाही होत रे. मी माही पैसे चल, माही शर्ट फाडू दे.
रोम रोम भाइयो.
मी सांगितलंय, मी बसला तर बसला.
गप गप गप.
नको नको काय? एवढी घाई नको करू, 5 मिनिटात होईल ना बिर्याणी. तू किती उतावळा झालाय, मारायचं म्हणतो, बिल्ट काढितोय.
बघ ना.
गडबडलो नाही मी इथं, अजून मला हल्लं नव्हतं कोणी.
गेलो होतो गाडीत.
फॉरेन घरीचा ताकद वापरी त्यात कस काय टिकतान कॉलेजमध्ये? अभ्यास करायचा तर
नाही टिकू दे.
मलाच यावं लागन
हा
ये ना.
अभ्यास करायला मदतीला.
ये
या ठिकाणी कुणाल बाबूजी जाळून आलाय आणि आपले दावत राईस आणलेला आहे.
सील फोडलं.
ए लपड्याच नका बोलू थांबा.
<laughs> बोला बोला, ऐक ना बाबू.
ए माय रेल 1000ची पुढे गेले
आणि मग जाणारच.
बाबू.
ए आजचे डायलॉग दाखवू त्यांना. कोणता राहायची
या ठिकाणी आपला दावत राईस गेलेला आहे.
पाणी लय झालं.
ए, लांब लांब होईन का?
कुपनाचा भरलाय पिशी
होईल ना लांब.
ए ए बाबे म्हणते कुपनाचा
सांगू नको का?
बाबू सार, बाबू
पिशीत आणलाय. ह्यो राईस पाशा तूच आणलेला आहे?
काय काय म्हणलं तू?
बाबू सारखा राईस होणार नाही.
कुपनाचा आणला रे.
कुपनाचा नको नको नको.
पुन्हा आणला कोण म्हणलं? This is brand.
Seal pack नव्हता देऊ.
सील पॅक नव्हता.
कुपानी अरे
Seal मी
हवा तवा तवा
नव्हता
सील पॅक
हा माय
फोडलं, मी
नव्हता.
बुडो माय बुडो खोलला.
फोडलं,
ऐक ना, इकडे कॅमेरा
नव्हता.
सील मी फोडलं त्याचं.
ऐक ना,
बाबे पॅक करून आणला होता.
हा यांनी अरे गपचूप ही मसाले भाताला हे वापरी त्यात कुपनाची
ऐक ना, कोणती गोष्ट असली मी सील पॅक आणतो, हे ध्यानात ठेवायचं कधी पण. ती दावतची असू नाही तर मग कोणची वस्तू असू, हा पॅकच लागतं.
नसले असेल
मोबाईल पण आणतो का रे?
मी हे बघ, पॅक घेतला पॅक.
ए ए ए ओक
लोकांनी सेकंड हँड नाही वापरीत.
हा
हा नावा कोरा काय
नवा खोरा आहे, नवा नवा.
नावा नाही, नावा नाही.
इकडे बघ, इकडे बघ, फीचर्स बघ, फीचर्स फीचर फीचर.
ते 10,000 तिकडे ठेव, 10,000 लांब ठेव, लांब ठेव, 10,000
दाराई
10 30
10,000
दाराई 25चा आहे, 25चा.
20
10,000 लांब ठेव, 10,000 लांब ठेव.
जाऊ दे, कॅन्सल. आता इकडे आपल्या परत
दुला राम.
काय बोलला?
मग काय करू आता, काम धंदा नाही म्हणलं तू आहे संगत तूच आपलं
अजिबात ना.
काय भन्नी इकडे तांदूळ बिंदूळ शिजवलाय.
टेस्टिंग साठी मी घेतोय.
इकडे आपले टेस्टर बॉय
नाही शिजला,
येडा बाब्या.
नाही शिजला येडा बाबा, शिजलाय शिजलाय.
शिजलाय.
तर आता याच्यानंतर काय रेसिपी आहे?
कुणाल बीबी
पाणी जास्त झाले मला काय नाही कळत.
होय, येत एवढं मोकार पाणी टाकलेलं आहे शेटने.
ऐक ना, जेवढं शिजायचे तेवढं शिजलाय, बाकीचं आपण शिजवणार आहे ना चिकन संग.
दम कुणाल बीबी बोल. नाही नाही,
सुट्टा झाला पाहिजे बरं का,
चिकन संग शिजणार आहे,
कुणाल बीबी
सुट्टा झाला पाहिजे बरं का.
सुट्टा होणार आहे. तांदूळ लांब किती झालाय येडे काय?
अजून लांब होणार आहे.
सील पॅक दाखव त्याला,
ए नाही नाही तांदूळला ऐ बघ, कोकणाचं म्हणत होता ना, कोकणाचं म्हणत होता ना.
कच्चा आहे ना,
जाऊ दे आता बस.
जाऊ दे आता, झालंय
ए
ते दाखव.
बाकी.
नाही नाही चांगला आहे रे.
कळतं का तुला
गपचूप कोपनाचा एक मिक्स काढवली कुपनान ती. यांची लेवल आहे का?
लेवल?
चांगले आणायचे तांदूळ कोपनाचे खाणारे.
कुणाल सांग, याला सांग.
नाही काय सांगतो आता.
उधारी आणला गोष्ट वेगळी.
ऐ, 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 लेवल काढली कुणाल, तू कुणालकडे कर फोकस, कुणालकडे कर फोकस. ब्लॅकमेल नाही करीत पिक्या.
ठीक आहे, तुला आता एक थोडा सल्ला देतो बाबा, बाबाचा अनुभव
हा.
थांबा 2 मिनिटं,
आहे.
हा ए, आपण दोघं खरं देऊ, खरं खरंच चाललं, त्याला गरज आहे.
ब्लॉग चालू आहे, मग सल्ला द्या त्याला.
द्या ना सगळं.
ते शेफ साहेब स्पेशल जामगाववरून बोलावलेले.
ए, भात भात किती सुट्टा झाला बाबा.
भात नाही भाऊ, दावत आहे दावत.
दाखव.
बाबे म्हणत होत कोकणाचा आहे.
Seal pack.
तर इकडे हे आपले सर्व
अरे ब्रँड
अजून ये ना थोडासा.
करतायत प्रसाद.
किती कसा किलो होता रे ते पिक्या?
कोणता?
दावत.
250 150 असं.
ए गप ए.
हा 250 आणि 150 काही 100चे फरक सांगतो काही येडा आहे काही हो.
ए,
ए, येड्या,
काय काय रे
मग तर आम्ही
177 रुपये किलो आहे.
काय सांगतोय मग?
177 मध्ये तुम्हाला 160 रुपयाला भेटला असेल.
160ला नाही, त्यो 120चा किलो आहे.
काय नो उदर
मी आणि ती
दावत लोकल समजे तू काय तू. अरे 70 रुपये कोण कमी करीन?
177 किंमत त्याच्या.
70 रुपये नाही, ते किमती काय असतात?
रुको जरा, सबर करो.
100 असती पण ते.
किती असती, किती असती सांग ना.
सल्ला द्यायचा याला.
हा बस का जाळ. अरे एका फुकणी माझा जाळ पेटवतोय, कशाला लागत आहे जाळण जुळ?
पादला बाबू. फुकला का पादला?
उलट तू आबा पातला होता का
खाली.
सांग ना. मग मी उलटा बसलोय काय? एवढी पावर आहे का?
हवा कुठून आली? कुणाला हवा कुठून आली?
तोंडातून.
काय बोलतो? याच्या घरी उलटेच पाहत त्यात मला वाटतं.
शाबास बेटा.
ते आता काय आहे काय आहे सांगा ना हो, येते ब्लॉग मध्ये सांगा ना काय आहे.
त्याला टाक ना थोडस, टाकलं का?
ओनियन,
हे काय ओनियन?
ओनियन
ओनियन ओनियन
प्याज, कांदा,
प्याज ओनियन.
ओनियन.
थांब चाटाड लाभ पाठवणी बोल नको.
ठीक आहे,
ठीक आहे.
लापाड बाब्या.
ब्लॉग चालू आहे म्हणून लाफाट. ए अख्खा टमाटर नको टाकू, आधी फक्त कांदा टाक.
टमाटे.
बाबू किती आले?
40.
40 रुपये पाठवले.
ए, अमूलचं 40 रुपयाला आहे.
अमूल नाही, आमच्या अमूलपेक्षा चांगली क्वालिटी दुधाची.
कोणती?
अय बापा आपल्या हॉटेलवर दूध बी असते बाबा. कंच
जाधव जाधव.
हा जाधव कोणते मेजर का?
सर मेजर भारी माणूस आहे, बोलत दिलदार माणूस आहे.
इकडे आणि आताच राटा चालू केलाय भाऊ भातान फितान आईच्या गावात बोलय पक्का माणूस आहे.
टोमॅटो खातोय,
टोमॅटो हे काय
टोमॅटो आवडतो मला खायला. हो, कुणाला खातो
10 रुपयाचं कोल्ड्रिंक घातलं होतं प्यायला. मला डाईट आहे, जिमला जायची. आणि इकडं आता काय खायला आलाय?
बिर्याणी.
हा रे डाईट मोडतो काय?
आजच्या दिवस मोडीतो,
अरे असं करून करून तर एवढं वाटोळं झालंय.
जाऊ दे.
बाबी ते ढेर दिसायला लागले आता.
नाही दिसू द्या, दिस का पेट नाही ओस येत नाही. ज्याला नाही पोट ते भिकारचोट. मला आहे.
पुढे
हे घ्या ना मुलांना आता जरा.
काय काय टाकू बाबे? चिकन हे धर रे, असं धर फक्त उलसक नाही का टाकू काय? होय
घे टाकून.
तूप टाक रे.
इकडे मॅरिनेट केलेलं चिकन टाकलेलं आहे आपण.
मसाले घे.
कुठे मसाले?
इकडं मागे.
हा.
त्या मागे.
ते का?
हा.
आम्ही मीठ टाक, प्रमाणात टाकाई बस.
कोणता आहे ह्यो? तो बिर्याणी मसाला अख्खा दे टाकून.
बघितलं, विड्रॉ करू का विड्रॉ?
कर कर कर.
नाही म्हणणार ते, प्रोसिजर नाही झाली ती सध्या.
हा, थांब तू 2 मिनिटं कर रे तू.
ये ना व्हेरिफिकेशन की.
अरे खरं डॉलर जाते बरं का ते.
तो कोणता आहे बघ आधी.
बोट घाल नको लई.
कधी आला तू कधी?
ते यार, तो मसाला कोणता आहे बघ.
ऐक ना, ती प्रोसिजर करावं लागते, मग विड्रॉ होते.
नगरी जात का?
सगळा नको टाकू.
राहू द्या, ठीक आहे. नाही जमत कोणाला तुम्हाला?
मला नाही जमत.
त्यामुळे म्हटलं होतं.
थोडा थोडा भात भात जास्त घ्यायचा.
आणि हे टाक.
काय घरी असं हे घ्यायचे का?
बिर्याणी मसाला टाक ना. हा, ती घे ना.
अरे ते टाकावं
ए, पाणी टाक त्याच्यात
बघ रे हे.
लागेल सगळं.
ऐक ना.
थोडस पाणी टाक ना एकदम.
याला ते ते घे, ते घे, ते घे.
ए, लय नको टाकू, लय नको टाकू. हवा मी पाणी बस, पुसून घे हाताने.
लय नको टाकू.
हाताने कर ना का बारीक होशील जरा.
अजून टाक वाटलं तर थोडं भातात ते.
बस बस बस.
पाणी अजून गरम आहे.
मग.
मग बस झालं. ए ठीक आहे, ठेव लवकर झाकण त्याच्यावर.
ए गपरे.
आपटू नको आम्ही, ते झाकण ठेवायचं आपल्याला त्याच्यावर.
झाकण मी मोठं काय आणलंय, ते बसणार आहे त्याच्यावर एवढं एवढं.
हा का?
मम्मीने मोठे दिले.
हा, ताटल्या कशात खायचे?
ताटले आणतो ना मी.
ए नाही नाही, नको आणू. ही एक, ती एक आणि एक ती एक.
हे नाही आलं.
हा, दोघं दोघं बसू.
आणि एक जण डायरेक्ट भोगल्यात बसा.
ओके.
आपण दोघं एक त्या कटोऱ्यात बसू.
हा, नाही नाही, आपले एक नंबर असं नियोजन झालेलं आहे.
बघ.
इकडे जाळ बी लागलेला आहे. इकडे आपले आचार्य साहेब एक नंबर असं करतायत. आपले रोहन दादा आचार्य नाही, त्याच्यामुळं.
दाढीवाला राम्या.
दाढीवाला राहणार. इकडे काय झालंय दाखव एक मिनिट, उघडून दाखव ते.
अरे चोरीतोय तो पीस चोरीतोय.
ए, पीस चोरतोय.
नाही चोरीत.
ए, शिजलं का बघ.
बघ कोणाला ते.
तो म्हणतो 3 वेळा पीस चोरतोय हो.
ए दे त्याच्यात टाक.
नाही, खाय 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 रे.
शिजलं नाही ते.
बहु दे मला.
बघ रे इकडे. ह्यो काही नाही, आपला बाबू कच्चा आणतोय, पक्का माणूस आहे.
नाही,
दाखव रे काय काय झालंय त्याच्यात.
थोडस राहिलं.
10 मिनिटं शिजू द्या.
किती कच्चं आहे. अरे याने हाडका सकट खाल्लं.
हा.
म्हणजे आपला मसाला असा.
खायला लय बेकार आहे भाऊ. हे काटे पिटे खाईन माशाचे.
मसाला बाहेर होता ना तू.
खरंच भारी लागत कुणाला, मला काय अडचण नाही.
अरे अरे
ए बाई, भुगुन भुगुन धर,
ए, पलटी पलटी कार्यक्रम झाला.
तुला सांडलं ना भाऊ, तुला सांगतो मी पिक्या.
भुगुन धर.
ए, ती घे ना.
ओय, आराम आहे तो करतोय राव.
करतो मग काय.
तुझ्या आईला.
ओय, भारी झाले.
भगुल वा नीट कर भगुल.
ओय, कस ते धरा येत.
हात लाव दोन्ही कोण पटकुनी पटकुनी असं हात लाव.
गेलं मी.
लय लाल झाले, तिखट झाले काय?
हा, तुम्ही सगळे
लागलं काय? ए, लागलं काय खाली?
नाही.
लागले लागले.
तेवढं लागतच नाही.
ऐक ना, तुला एवढे मसाले टाकायचे काय गरज नव्हते सगळे.
हा.
ते 1.5 किलोचे मसाले होते सगळे.
हा, असू ते काय नाही.
तिखट नाही होणार. तिखट नसतं, कलर आला त्याचा.
नाही म्हणा तिखट एवढी मस्त मसाल्यांचे कलर आहे.
एका दोन पीस काढा ना खायला.
नको.
हे
इथे याच्यावर झालं.
डायरेक्ट बिर्याणी खाऊ.
नाही, काढा काढा, काय अडचण नाही.
आहे ना, चाकायला थोडं मला नको, सगळ्यांना दे.
दे.
मला काय मी थोक थोक ते हात.
ये लय का नाही.
ऐ, मागं.
नाही, एकच खाल्लाय. हा, एक दे ना मला.
ऐक ना, मी काय म्हणतो, द्यायचं टाकून भात.
हा, टाका भात, खरं टाका, शिजलेलं आहे. अरे एवढं सगळे होणार आहे भात आणि बीत मापात.
ते हे लाकडे ना बाजूला घेतील सगळे, काढा.
नको, ए, राहू दे.
लाकडांचं हे संपलेलं आहे आता. नाही नाही.
आता या ठिकाणी आता आपली लास्ट स्टेज आहे, लास्ट स्टेप आहे.
सध्या अर्धाच भात टाक.
नाही.
आखा टाकावं लागून.
लास्ट.
गेले रे, पीस लपले भातात.
पिसले आपले भातात बाब्या, कोंबडी गेली.
खरंच नाही झालं रे.
अवघड झालं जरा.
अवघड झालं.
जाळ काढा तुम्ही, ऐका.
ऐक ना, त्या मॅडमला म्हणा बिर्याणी आणतो तुम्हाला.
हा.
नको.
उरणार आहे बिर्याणी खरंच.
उरणार आहे खरंच.
मी आहे ना.
ऐक ना, खरंच उरणार आहे.
उरणार आहे.
मी आहे ना.
हा, संपवायची एवढी आज काही झालं तरी.
ए ते
चौघ जण एवढी बिर्याणी
ऐक ना, ऐक ना,
बघून दाखव इकडं.
संपवणार आहे आम्ही आता.
हे जाळ काढा ना तुम्ही, ऐका.
नातखोळा करीत असतात काय?
कबर.
जाळ काढून टाका, काढून.
हा, तू टाक ना.
ते फडकेन धर आधी, मग बिंगो ए.
काय म्हणतो तू पहिले चटकनी म्हणत झालं.
नको देऊ, नको देऊ.
हा बोल तर तर अरे
नाही नाही नाही, दाखच घे ना इकडे.
ए अरे, पगळा, ए आपलं तूप पगळा.
ते तूप राहिलं ना टाकायचंय. वरून वरून टाक ना तूप.
जमलं काय?
ती पगळा ना पण ती.
हे घे ना तेवढं, बघू दे. कटोर घे ना मा, भीक मागायचं कटोर आहे मा.
याचं भीक मागायचं कट रे.
त्या कटोऱ्यातलं चाटून पुसून भात दे रे याला.
दे रे, दे याला.
त्याला ते भातच खायचंय.
खायचं.
कसं बाबे?
गुंड तोलड्या.
ए काय रे, गोव्याहून आणलाय त्यांनी शर्ट. आम्ही त्या दिवशी आपण सगळेच होतो इकडे.
गोव्याचं नाही, मुंबईचं आहे, पुण्याचं आहे.
आता तूप टाकलेलं आहे आपण.
देऊन टाकू.
हॉलन मी टाकू दे तू.
टाका ना आता.
हे झाकण टाका ते टपकन.
काय म्हणतोय?
हे सगळं जाळबिळ काढलं, आता दम द्यायचं काम चालू आहे ना.
10 मिनिटात शिजणार आहे.
पिकू शेट.
अरे हे लाकडं ठेव त्याच्यावर ना तर.
टाइम लाव रे 10 मिनिटं.
अरे लाकडं राहू दे, नाही पेटणार रामे ही.
चावी
डायरेक्ट बोजा.
हा, ए जळण
पाणी ए ते दोन
ए गरम आहे पाणी, येडा आहे काय?
ते, जळण ते नाही.
इकडे ये, ठेव इथे ठेव.
हांडा ठेव ना.
पाणी प्यायचं मग थोडं.
ठेव.
हा, दगड ठेव ना. दगड काय लाय एवढा?
अयो यान दूर केला. दे ना इकडे मला, दे ना.
दूर नाही मग.
अरे गल्ला इथं.
ते इथे ग्लास
पिऊ कोण?
चला.
इकडे कांदे बिंदे आणलेले. तर आपल्या बिर्याणीचा दम देतोय.
दगड फोटो काढून जाणार.
तर तुम्ही आहे ना, इकडे बाबूला गावात पेट्रोल टाकायला जायचंय.
दगड जरी हल्ला ना, दगड जरी जरी हल्ला ना
बाबू उठा ना.
हा ये ना मग.
तरी मी येणार. आणि आल्या ना एक घास खाऊन नाही देणार.
नको देऊ खाऊ.
दगड जरी आला मग बाब्या खाली लागन ते बघा.
दगड जरी हल्ला ना याच पोझिशन मध्ये. नाही नाही
ऐक ना, ऐक,
पोझिशन
बागा बाकी नाही,
हलवायची गरज नाही, ते लाकडं इथून
हीच कस काय?
हलवायची गरजच नाही.
टाका.
ठीक आहे ते
ओय म्हणजे काय राव, आम्ही काही चोरटे वाटलो काय?
हा डायरेक्ट प्रामाणिकपणे सांगणार.
चिकन बिर्याणीचा विषय.
नाही खात.
ए बरं नाही खा, ए नाही खाणार, थोडंच खाईन बरं का.
नाही खात.
ए थोडं थोडे सुद्धा नाही खायचं.
बरं नाही खायचो
नाही का?
बाब्या, थोडं थोडं.
नाही नाही, काही
कुणाल बेबी
चावी कुठे आहे चावी?
दगड सो हलणार नाही, हलणार नाही, हलणार.
दगड जरी हल्ला ना. ए हमरे फोटो काढू दे.
चल लिंबू पण आणतोय. ए तू हलूच नको भाऊ, आता ती सांगतो.
आम्ही हलवणार नाही, काहीच नाही.
याला गावात पेट्रोल टाकायला जायचंय. याच्या विश्वास नाही बघा, हे फोटो बिटो काढतोय. नाही, विश्वास आहे तसा, पण आता येऊ का आपली मटकी चाललेली आहे.
मटकी नाही, सिरियसली बोलतोय मी. दगडाची साईज जरी हल्ली ना,
<laughs> दगडाच साईज म्हणजे
ए, राहू दे, ठीक आहे.
नको.
दगडाच साईज वाऱ्याने कमी होईन,
दगड वाऱ्याने हलू नाही शकत. इकडं तिकडं सुद्धा नाही झाला पाहिजे दगड.
हलू शकतो.
चालन ना.
मी आलो, चल.
तू येड्या पळत आला, आम्हाला वाटलं बिबट्या आहे. कुठं दगड हल्लाय का बघ.
थांब, त्या पोझिशन मध्ये आहे का फोटो बघू.
धर ना, धर ना.
काय झाटाचं का ते कोट कस काय वाढला तुम्ही?
राहू दे, राहू दे.
आम्ही ते
ए हल्लाय.
नाही.
ओ यार नाही हल्ला राव.
ए, दगड
हल्लं तर हल्लं, काही
थोडासा.
काय लोकल आहे का रे तू?
चाट वागा
वय रे, काय करणार तू?
दगड काढ.
ऐ डेबरे, अरे
आम्ही मिरिंडा घे ना.
ओके जाऊ दे, हलू दे.
हा मिरिंडा आणलाय.
चिकणे आणि मी संगत बघ.
एक गोट घेऊन
धर, तुझ्यासाठी आणले.
तुम्ही एक गोडी एक गोट.
अय, चांगली आली का बिर्याणी?
ओके.
ताट आणायची ना घरून.
हे आहे ना, तुला सांगितलं ना 10 वेळा.
जाऊ दे, एक दोन तीन लय झाले. इकडे या ठिकाणी आपली बिर्याणी तयार झालेली आहे.
ठीक आहे.
पोरांनो, कधी झाली बिर्याणी?
एक नंबर.
एक नंबर अशी बिर्याणी झालेली आहे. बाबून डायरेक्ट कटोऱ्यात घ्या. अरे बाबा, ताटच घे.
चाकू कुठे आहे?